नाशिकमध्ये महायुतीची डोकेदुखी वाढली आहे. भाजप पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटातूनही बंडखोरी झाली आहे. राष्ट्रवादीचे निवृत्ती अरिंगळे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे शिवसेना शिंदे पक्षाचे hemant godse यांच्यासमोर आता स्वैकांकडूनच धक्का दिला जातोय. ही सगळ्यात मोठी बातमी आत्ताच्या क्षणाची आपण पाहतोय.
भुजबळ साहेब हे आमचे ज्येष्ठ नेते, सिनियर नेते आहेत. त्यांना उमेदवारी मिळाली असती तर आमची कुठल्याही प्रकारची हरकत नव्हती, परंतु ज्या वेळेला त्यांनी उमेदवारीला माघार घेतली आणि हा राष्ट्रवादीला सुटलेली जागा पुन्हा शिवसेनेला गेली, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये थोडी खंत आहे की भुजबळ साहेब लढत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादीची उमेदवारी करायला पाहिजे होती, परंतु ती शिवसेनेकडे जागा गेल्यामुळे कार्यकर्ते थोडेसे नाराज झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांचा आग्रह आहे की तुम्ही निवडणूक लढवावी.
तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी योगेश. योगेश, नेमकं काय ताजे अपडेट आहेत?
खरं तर महायुतीमध्ये पण बिघाडी होण्याचे हे संकेत आहेत. कारण महायुतीमध्ये पहिल्यांदा भाजपकडून अनिल जाधव यांनी बंडखोरी केली आहे आणि ते आज त्यांनी अपक्ष फॉर्म सुद्धा उमेदवारी अर्ज पण भरलेला आहे आणि आज ते OBCचा मोठा मेळावा पण या ठिकाणी घेत आहेत. तर दुसऱ्या बाजूला आता महायुतीतीलच दुसरा पक्ष राष्ट्रवादी Ajit Pawar गटाने या ठिकाणी बंडखोरी केल्याचं दिसून येते. निवृत्ती अरिंगळे हे सर्वात ज्येष्ठ राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. गेल्या जवळजवळ 30 वर्षापासून ते राष्ट्रवादीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत आणि त्यांना कधीही संधी दिली नाही, म्हणून त्यांनी आज हा पवित्रा घेतलेला आहे. खरं तर राष्ट्रवादीचे सुद्धा या मतदारसंघामध्ये, या लोकसभा मतदारसंघामध्ये 3 आमदार आहेत आणि त्यामुळे त्यांना विजयाची खात्री आहे आणि म्हणूनच त्यांनी अपक्ष उमेदवारी भरलेली, आपण माघार घेणार नाही असं स्पष्ट केलं आहे.
अगदी निश्चित. धन्यवाद योगेश, ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.